डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने स्त्री मुक्ती परिषद संपन्न. वंचित बहुजन महिला आघाडी आयोजित स्त्री मुक्ती दिवस म्हणजेच मनुस्मृती दहन दिन आज बीड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता चक्रे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून सायबर पोलीस उपनिरीक्षक निशिगंधा खुळे, प्राध्यापक डॉक्टर राणी जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स फोरमच्या अध्यक्षा असीमा पटेल, माजी अध्यक्षा ॲडव्होकेट सायली सुतार, सामाजिक नेत्या अरुण आठवले, सोनू गायकवाड ह्या प्रमुख मार्गदर्शक उपस्थित होत्या. तर या कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व महामाता जिजाऊ मासाहेब, सावित्रीबाई फुले, माता रमाई यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून व समई व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुष्पाताई तुरुकमारे यांनी केले, तर सूत्रसंचालन कल्पना गोरे यांनी केले. उपस्थित मार्गदर्शन मान्यवरांनी आजच्या दिवसाचे महत्त्व किती मोठं आहे हे समजावून सांगितले. स्त्रियांना जे आज स्वातंत्र्य मिळाले आहे ते फक्त आणि फक्त मनुस्मृतीचे दहन केल्यामुळे मिळाले आहे. या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी बहुजन विकास महिला आघाडीच्या जिल्हा कार्यकारिणीच्या सर्व पदाधिकारी, त्यामध्ये अध्यक्षा ॲडव्होकेट अनिता चक्रे, पुष्पाताई तुरुकमारे, कल्पना गोरे व समस्त पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केलेलं होतं सार्वजनिकरित्या आणि त्याच्यानंतर आपण मागणी करत आहोत की आजचा दिवस स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात यावा. गेली 30 वर्ष झालं भारिपाच्या वतीनं आपण हा दिवस स्त्रीमुक्ती म्हणून साजरा करत आहोत, स्त्रीमुक्ती दिन म्हणून साजरा करत आहोत. आज मी या फील्डमध्ये काम करत असताना माझ्यासोबत म्हणजे फक्त बाबासाहेबांनी आपल्याला, माननीय बाबासाहेबांनी आपल्याला फक्त संविधान दिलेलं नाही. आपण म्हणतो की फक्त संविधान दिले म्हणून आपल्याला त्यांनी, पण आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त स्त्रियांना त्यांनी आज सक्षम केलेलं आहे. त्यांची बाजू हे पण आहे की आजची मागणी आपण कशामुळे केली आहे?